हां, ठीक आहे. आता समोरच बघा, अगदी हळूहळू हळू वाका खाली पुढं. काय कुठं जाणवतंय पायात ताण वगैरे काय? हां,
पण याच्या खाली नाही जाऊ शकत.
नाही, असू द्या, जाऊ थांबा आता तिथंच धरा. आता किती अंतर आहे? एक फुटभर फुटाचं अंतर आहे, आहे की नाही तिथं? साधारण फुटभरच्या खाली जाऊ शकत.
पोटात असं जाम झाल्या, कडक झाल्यासारखं झालंय पोट.
पोटात. हां, ठीक आहे. वर हळू जावा, काही गडबड नाही आपल्याला. कुठं खुब्यात वगैरे ताण जाणवतं?
इथे जाणवतंय आता.
थोडासा जाणवतं. कुठं जाणवतं?
इथे.
हां, थोडा जाणवतं पाठी.
पूर्ण जाणवतंय इथे.
हां हां, बरं, ठीक आहे, ओके, रिलॅक्स.
या बाजूला पुढे जाणवते. पाठीत जाणवते इथे.
हां, तिथं चालेल, ठीक आहे. हां,
आणि त्याची इकडं असं आगार झाल्यासारखं झालं आता.
उघडला सर. कुठला तरी एक पायवर जाणवतंय ताण?
इथे.
हां, खूप खाली ठेवा. आता दुसरा पाय घ्या. जाणवतंय कुठं?
कडक याच्यावरती नाही जाऊ शकत.
हां, ठीक आहे, असू द्या. पण तुम्हाला आता दोन्ही पाय वर घेतले आपण, याच्यामध्ये तुम्हाला जास्त दुखाव कुठल्या पायाला जाणवतं आहे? तिथं हिप जॉईंटला तिथं. या पायाचं एक कुठं जाणवतं आहे?
नाही, पण ह्याला हे कमी आहे, मुवमेंट कमी आहे.
याला कुठं? हां, फक्त हा कडक आहे, कमी. हां
आणि ह्याला इथे घेतल्यानंतर स्टिफनेस म्हणतो, इथे दुखतं, इथे.
हां हां, तिथं जाणवतं जाणवतं. हां हां, ठीक आहे, चालेल.
इथे खूप आहे.
हळू उचला एक पाय. काय कुठं जाणवतं आहे?
पाठ इथे दुखतंय.
हां हां, ठीक आहे, बस.
पाठीत. एवढाच आहे.
हां, ठेवा खाली, जाऊ दे, तेवढा गेला तरी हरकत नाही. आता दुसरा उचला हळूहळू सावकाश. हा उचलायला खूपच जड जातो आहे ना? हां, कुठं वेदना जाणवतात?
हो. नाही, पण ताकद नस हे नाही.
हां, वाटतंय असं. ठीक आहे, ठीक आहे. आता हळूहळू बास ठेवा खाली, एवढाच वर जातो आहे. ठेवा खाली. अगदी हळू उचला. दुसरा पाय उचला वर, उचला, बास, ठेवा खाली. आता हे दोन्ही पाय तुम्ही उचलले त्यावेळी तुम्हाला कुठं पाठीत, खुब्यात वगैरे कुठं जाणवलं का?
याला पुढं ताण बसतं.
पुढं कुठं?
मांडीत येते.
बरं, ठीक आहे, असू दे. हां, याला
याला ताण नाही बसत आहे.
इझी आहे, तसा इझी आहे, तसा इझी आहे, बरोबर ना? ठीक आहे. इथं
दुखतंय.
दुखतंय. इथं
दुखतंय.
शेवटचं पण शीर. हां, बघा ही शीर दुखते का इथं?
हो.
हा, दुखतंय.
हो.
बघा इथं.
नाही.
इथं बघा.
थोडं दुखतंय.
थोडं थोडं. इथं.
नाही.
इथं.
नाही.
याच्यापेक्षा इकडे जास्त दुखावा आहे.
हो.
ओके. सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास. ताणून धरू नका. श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा. सोडा लूज. सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या. हां, करेक्ट. श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या. स्लोवर. सोडा लूज.
त्यात स्टिफनेस आहे का?
हां, थोडा सोडा, सोडा खाली. तुम्ही आवळून धरला. पुढं सरळ. गुड. हां, करा फोल्ड.
आ.
हां, थोडं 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 सहन करा, अगदी थोडं घ्या पुढं. हां, गुड. हां, घ्या.
आई.
हां, ठेवा पुढं, अगदी हळू करा. हां, करेक्ट, गुड. हां, घ्या पुढं. पुढं पाय घ्या जवळ, घ्या पुढं पाय घ्या जवळ. रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा. हलकं खाली दाबतो हे बघा, ठीक आहे. सोडा लूज, सोडा, सोडा. ठेवा खाली. गुड. श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा, सोडा लूज. हा, सोडा लूज, सोडा लूज.
अप. श्वास घ्या, सोडा. जरा थोडं घ्या, सोडा. श्वास घ्या, दाबून धरा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, इथे फक्त. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. करेक्ट. श्वास घ्या. खूप आवळून धरताय तुम्ही पाय. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. लूज पाय. हा लूज सोडा पाय. लूज सोडा. सोडा लूज. सोडा लूज. जरा उचललं गेलं शरीर. सोडा लूज. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. करा सरळ, करा सरळ. Very good. ठेवा एकदा खाली जरा. धरून दाबा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या. गुड. तर हात वर घ्या दोन्ही. घेतले. आता पुढं खाली हळूहळू वाका. पुढं पुढं वाका हळूहळू. व्हेरी गुड. फार इझी चाललंय. बघा खाली कुठपर्यंत जाता येतंय तुम्हाला. काय कुठं जाणवतंय ताण?
नाही.
वर उचला. हां, आता कमरे हात ठेवून मागं वाका.
ओके.
हो.
मगाशी इथं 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 क्रॅम्प येत होतं.
नाही. खूप खूप कमी झाले, खूप कमी झाले.
हां, किती परत एकदा तुम्ही ट्राय कराल बघा. खूप म्हणजे मला वाटतं बरंचसं कमी झालं आहे बघा. इझी व्हायला लागले आता, इझी.
हम्म. बरचसं वागता पण येतं आणि बरंच इझी पण झालंय.
हां हां, ठीक,
खूप कमी झाले, खूप म्हणजे खूप.
इझी या.
वरतीच बघ, खाली बघूच नको.
ठीक आहे, बस. ओके, जावा चालत तिकडं. हां,
हा बळच्या बळच होतोय, काही प्रॉब्लेम नाही पण आता.
रिलॅक्स, बस. पाय वर उचला. हां, ठेवा खाली. दुसरा उचला. ओके, पहिल्यापेक्षा सकाळच्यापेक्षा बरंचसं हिट आहे.
हो, बेटर.
हे ना, म्हणजे जे ताण येत होता इथं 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 कमी झालं.
कमी झाला.
ठीक, चालेल. पहिलं सेटिंग केलेलं आहे. हां, आता तुमचं जे दुखावा आहे तो दुखावाला आपण काय केलेलं आहे, एक 100 मार्क दिले. ही 100 मार्क तुम्हाला दिले, ह्या तुमचा 100% दुखावा आहे. आता आपलं सेटिंग पूर्ण झालेलं आहे. आता सेटिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जे हवं ते सांगा की तुम्हाला ह्या सेटिंगमध्ये, पहिल्या सेटिंगमध्ये किती पर्सेंट बरं वाटतंय या क्षणी, एवढंच सांगायचं.
60%, 55 ते 60% सहज अगदी.
किती झालं? हां, ठीक सर, म्हणजे पहिल्यापेक्षा 55% तुम्हाला अगदी, हां, 60% रिलॅक्स वाटतं.
60% आहेच नाही का?
आता तुम्हाला 60% रिलीफ दिली, राहिलेली 40% तुम्ही ह्या व्यायामाने करू शकता. हे तुमच्या हातात आहे. अगदीच वाटलं तर एखादं सेटिंग पुढं होईल, पण तुम्ही हा श्रद्धेने व्यायाम केला, 100% रिझल्ट तुमच्याकडे हातात आहे. तुम्हाला एका दिवसात रिझल्ट मिळेल, 2 दिवस सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही आजपासून ही सुरुवात केलं ना करायला, दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हणाला एकदम रिलॅक्स वाटते, दुखायचं थांबलाय, खुबा कमी कमी होत चाललंय, निघून चाललंय. हे थिंकिंग पाहिजे. तुम्ही तुमच्या अंतर्मनाला समजून तुमच्या शरीराकडून ते काम करून घ्या. आता पण आपण काय करतो, दुखल का, आवळून धरतोय, जाम धरतोय आणि त्याला काय करतोय, बाऊ करून बसलेलो आहोत. ते रिलीज करणं महत्वाचं आहे. तुमचं पूर्ण नाव सांगा, कुठून आलात
हॅलो.
सुहास
काय?
हां, अरे आम्ही फलटणला आलोय ट्रीटमेंटसाठी.
रमाकांत ब्रह्मे. मी पुण्याहून आलेलो आहे आणि मला AVNC थर्ड स्टेजचा त्रास आहे, पण आता आल्यापेक्षा मला 55 ते 60% 100% रिलॅक्स मिळालेला आहे.
आम्ही ट्रीटमेंटसाठी आलोय बाहेर. अरे नेहमीची आमची रेग्युलर ट्रीटमेंट.
आणि आता हे मला नाही वाटत परत तिसरी बिसरी नाही, अजून एकदा आलो तर माझ्या हौशीने येईन मी, हे नक्कीच.
हां, नाही नाही, फलटणला आलोय, फलटणला. फिजिओ, फिजिओथेरपीसाठी. हां.
आणि मला सरांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं आहे आणि मला भरपूर रिलॅक्सेशन झालेलं आहे.
हो हो, हां. त्याचं चाललंय अजून.
धन्यवाद.
आणि याबाबत तुम्ही लोकांना काय सांगू शकाल?
की ऑपरेशन वगैरे तर विसरायचंच, इथं यायचं, सर जे सांगतायत ते नित्य नियमाने करायचं, नक्की रिझल्ट मिळणारच.
तुमचं नाव सांगा.
सुप्रिया सुहास ब्रह्मे. मला पण आत्ता म्हणजे माझ्या मिस्टरांचं जे मी पाहिलं की डॉक्टरांनी त्यांच्याकडनं, सरांनी जे व्यायाम करून घेतले आणि जे ज्या प्रकारची ट्रीटमेंट दिली त्याच्यामुळे त्यांना आल्यापासून बराच फरक पडला आणि त्याच्यातनं ते नक्की अजून व्यायाम प्रकार करून यशस्वी होतील किंवा त्यांना अजून बरं वाटेल याची आम्हाला खात्री आहे.
ठीक आहे. इकडे हरी
हरी
हरिओम.
वर उचलायचं, जवळ घ्या खुर्ची. हां, कुठं जाणवते दुखावा?
हे इथेच जडपण आहे फक्त, बाकी काही नाही.
जाणवते. हां, ठीक. या या हा गुडघा आता घ्या वर. याला काय
हा थोडा दुखतो.
थोडा आहे, पण हा जास्त आहे.
हां, म्हणजे ॲक्च्युली काय झालं होतं, सुरुवात इथूनच झाली होती, पण हा नॉर्मली बराच झाला आणि त्याच्यानंतर हा नव्हता तर हा सुरू झाला आणि मग मला मांडी वगैरे घालून काही बसता येत नाही खाली.
ठीक. बरं बरं बरं. बरं बरं.
आणि एका ठराविक म्हणजे हा आता हा असा होतोय ना, तर हा एवढाच होतो, हा असा होत नाही, म्हणजे कम्प्लीट जवळ येत नाही हा, म्हणजे असं पाय फोल्ड केला की थोडाच येतो जवळ.
बरं. बरं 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 बरं. ठीक आहे. चला ये बरोबर. किती वर जाते बघा. कुठं दुखावा जाणवत आहे तुम्हाला?
क्रॅम्प येतो थोडासा.
हां, पास खाली ठेवा. आता पण तुम्ही पायवर घेतला तर क्रॅम्प वगैरे कुठं आला का?
नाही, आता नाही आला, पण येतो म्हणून कधी कधी.
हां हां हां. आता दुसरा घ्या बघू. दुखावा कुठं आहे?
नाही, दुखत नाही, पण जड आहे.
नाही. हां, नाही, जड आहे. हा हा हलका वाटला आणि तो थोडासा जड वाटतोय.
हा जड आहे.
तसंच सेम टू सेम पोटावर झोपा, डावा एकच पाय उचला. काय जाणवतं दुखावा?
नाही.
जड आहे ना पण पाय एवढाच वर उचलला जातोय का?
नाही, हा नाही.
हां, दुसरा हा बऱ्यापैकी उंच उचलला जातोय.
पण दुखतो हाच.
हाच दुखतोय. हां, आणि तो पलीकडचा एकदा ट्राय करा उचलायचा.
हो.
हां, ठीक आहे. चल, ओके. श्वास घ्या. थोडा ताण. गुड, ठेवा. रिलॅक्स वाटतंय का?
हो.
मॅडमचे कुठे असतात?
खाली इथे उपळेकर महाराज मंदिर आहे. खांदा ओढून घेऊ.
मी आणि माझे मिस्टर सुनील शिंदे सरांकडे आलो फलटणला. त्यांचं तिथे योगविद्या शिबिर आहे, तर तिथे आल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे उपचार करून माझ्या म्हणजे दुखणाऱ्या गुडघ्यावर खूप चांगल्या पद्धतीने उपचार केले आणि वेगवेगळ्या पद्धतीचे व्यायाम घेतले आणि माझा गुडघा आहे तो आल्याच्यापेक्षा आत्ता एक भरपूर रिलॅक्स झाला आहे. म्हणजे जवळजवळ 40 ते 50% मला आराम वाटतो आहे आणि खूपच फ्रेशनेस वाटतो आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीने करताना थोडंसं जरी दुखलं तरी ते सहन करून जर का पुढे गेलं तर ह्याच्यातनं नक्कीच आपल्याला चांगला उपयोग होऊ शकतो, असं माझं म्हणणं आहे. आणि तुम्ही सुद्धा जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर नक्की या हेल्थ केअरला भेट द्या आणि नक्की हा अनुभव जरूर घ्या, जर तुम्हालाही असाच काही माझ्यासारखा त्रास होत असेल तर. पण हे खरंच वर्थ आहे आणि खरंच याचा नक्की लाभ घ्या तुम्ही.
धन्यवाद Madam.
Thank you.
आपण कुठून, पुण्यातून म्हणजे सांगा थोडंसं.
पुण्यातनं.
पुण्यातून आलाय.
आम्ही पुण्यातनं आलो आहे दोघं, मी आणि माझे मिस्टर.
हां.
पुण्यातनं सकाळी आलो आम्ही आणि इथे आल्यानंतर आम्हाला सरांनी प्रत्येकाला 3 ते 3.5 तास दिले. आम्ही इथे 9ला पोचलो आणि आता 3:15 3:30 वाजले. आता आम्ही सगळं आमचं शेड्यूल पूर्ण करून मधला एक थोडासा डबा खाण्याचा ब्रेक घेऊन आम्ही आता घरी चाललो.
हे थेरपी करण्याबाबत तुम्ही दुसऱ्याला कसं सुचवू शकाल की बाबा हे तुम्ही
कारण काय माहिती आहे का, विदाऊट औषध आपल्याला आजकाल कुठेही तुम्ही डॉक्टरांकडे जा, ते तुमच्या डोक्यावर खंडीभर गोळ्यांचा ढीग टाकतात आणि मग हे एक्सरे काढा, ते करा किंवा अगदी ऑपरेशन करा म्हणून घाबरून सोडतात. तर इथे तुम्हाला हे तसं काही घाबरण्याचं कारण नाही. इथे पोटात घ्यायला तुम्हाला कुठल्याही गोळ्या देत नाहीत ते. फक्त एक मानसिक आधार आणि चांगल्या प्रकारचा व्यायाम करून तुम्ही ह्याच्यातनं कसं पटकन बरं होऊ शकता हे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवून करून तो घेऊन आपण इथनं घरी जाणार आहे.
ओके, अरे वा. नमस्कार.
Thank you.